अडीच वर्षापूर्वी मी उपसभापती पदाची माझी निवड झालेली होती आणि त्यावेळेपासून आमच्या अंबिकाताई बंजार ह्या सभापती होता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी उपसभापती म्हणून इथं काम करत होतो मला कितीतरी विकास कामे करण्याची जिम्मेदारी होती कारण की मागील जवळपास पन्नास वर्षापासून जे घडलं नाही ते आम्हाला इथं काहीतरी नवीन घडवून दाखवायचं होतं आणि त्याच्यामुळं आम्ही आपल्या कामांचा सपाटा सुरू केला आणि पचपनही ग्रामपंचायतीमध्ये एकही ग्रामपंचायत सुटणार नाही या पद्धतीनं ना आम्ही कामाला सुरुवात केली आणि पक्षाला असं वाटलं की खरोखर हा व्यक्ती काहीतरी भविष्यात घडवून आणेल आणि ज जेव्हा सर्वसाधारण आणि जनरलची सीट आली तर पक्षाने मला सभापतीपदाची जिम्मेदारी दिली आणि ज्या पद्धतीनं मी उपसभापती सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पंचायत समितीला एक विकास कामां i <laughs> बिलकुल एक गती दिली आणि कामं केली या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा हजार गोटे एक नंबरवर या कोणत्याही पंचसमिती नाही केली तेवढं मी कामं करून दाखवली आणि त्या कामांना महाराष्ट्रात अजून एक नंबरवर कसं काय आणता येईल सभापती पदावर आल्याच्या नंतर या कामांचा सपाटा सुरू करणार आहे आणि प्र जनतेला प्रत्येक व्यक्तीला न्याय कसं देता येईल याच्यावर माझा भर राहणार आहे पहा माझ्या दहाही सदस्यामध्ये तसा काहीच नाही पक्षाचे आम्ही सहा सदस्य आहोत आणि त्याच्यामध्ये आमच्यामध्ये एकही मतभिन्नता नव्हती परंतु जे आपले जे विपक्षाचे जे चार उमेदवार जे चार जे सदस्य आहेत काँग्रेसचे त्यांना पण माझ्या बाबतीत काही असा विरोध नव्हता जर विरोध असता तर आज त्यांनी फार्मसुद्धा भरला असता त्यांची पण आम्हाला संमती आहे कारण की ते आमच्या विकास कामांना मानतात आमच्या कामाच्या कार्यपद्धतीनं पाहून ते पण यावेळेला त्यांनी अर्ज टाकायचं टाळलं आणि आपल्या संमतीनं सभापती किंवा उपसभापती दोन्ही व्यक्तीला त्यांनी एक्सेप्ट केलं पहा आता तर तो तर आनंद तर राहणारच आहे कारण की पूर्वी उपसभापती होतो आणि आता सभापती जिम्मेदारी मोठ्या आलेल्या आहेत कारण की उपसभापती होतो त्यावेळेला ते जिम्मेदारी परंतु आता सभापती ह्या नात्यानं जिम्मेदारी मोठी आलेली आहे तर कामं पण मोठी खरं म्हणजे अडीच वर्षांपूर्वीच गोंदिया जिल्ह्यातील जनतेनी मोठ्या फरकाने काँग्रेसला नाकारून भारतीय जनता पक्षाचे पंचायत समितीचे सर्वात जास्त सदस्य निवडून आले होते सालेकसा तालुका जर वगळला तर गोंदिया जिल्ह्यातील सातही पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा ऑलरेडी फडकलेला आहे अडीच वर्षानंतर पुन्हा त्याच गतीने कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी धोकाधडी न होता पुन्हा त्याच ताकदीने भारतीय जनता पक्षाचे सातही तालुक्यामध्ये सभापती आणि उपसभापती यांची निवड झालेली आहे निश्चितच या देशातील प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाला जनतेने स्वीकारलेला आहे आणि या अडीच वर्षाच्या कालकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं करण्यात येतील ही मी या ठिकाणी हमी देतो